भीषण अपघातात 27 वर्षाचा तरुणाचा मृत्यू. निलंगा तालुक्यातील घटना. लातूर जहीराबाद महामार्ग अपघात. लातूर जहीराबाद महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनत चाललाय. मागील 3 वर्षांमध्ये जवळपास 200 जणांनी या महामार्गावर विविध अपघातात आपले जीव गमावलाय. निलंगा तालुक्यातील पानचिंचोली या गावातील तरुण आपल्या आईला घरी परत आणण्यासाठी निघाला असतानाच रस्त्यात काळाने त्याच्यावर झडप घातली आहे. दुचाकी आणि ट्रकच्या अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. निलंगा तालुक्यातील कवठापाटीच्या थोडे पुढे दुचाकी आणि चारचाकी आयशर टेम्पोच्या धडकेत पानचिंचोली येथील 27 वर्षीय तरुण अतुल भरत दिवे यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवार रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली. निलंगा तालुक्यातील पानचिंचोली येथील तरुण अतुल भरत दिवे हे मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास पानचिंचोलीहून निटूरकडे दुचाकीवरून लातूर जहीराबाद राष्ट्रीय महामार्गावरून जात होता. तेवढ्यात कवठापाटीच्या पुढे निटूरहून लातूरच्या दिशेने भरधाव जात असलेल्या आयशर टेम्पोला दुचाकीची समोरासमोर धडक झाली. अपघातात अतुल गंभीर जखमी होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी नागरिकांनी धाव घेत घटनेची माहिती पानचिंचोली पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन पंचनाम्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह पानचिंचोली प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आला. मयत अतुल यांच्या पश्चात आईवडील आणि बहीण असा परिवार आहे. अपघातामध्ये ट्रक ड्रायव्हरला पुढील उपचारासाठी लातूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदरील टेम्पो हा निटूर येथे बेकरीचं सामान देऊन लातूरच्या दिशेने परत निघाला असताना कवठापाटीजवळ हा अपघात झालाय. लातूर जहीराबाद या महामार्गाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं असल्यामुळे मागील काही दिवसांपासून अनेक अपघात या महामार्गावर घडत आहेत. त्यामध्ये अनेकांनी आपला जीव गमावला असून अनेकांना कायमचं अपंगत्वही मिळालंय. रस्त्याची दुरुस्ती व्हावी यासाठी विविध सामाजिक संघटनांनी आपला पुढाकार नोंदवला, मात्र प्रशासनानं केलेल्या दुर्लक्षाचा हा बळी असल्याचं बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.